नमस्कार, मी डॉक्टर शारदा त्र्यंबके. आपण माझे मागील व्हिडिओ पाहिलेले आहे. मागील व्हिडिओमध्ये गर्भाशयाची माहिती दिली आहे मी. ह्या व्हिडिओमध्ये गर्भाशय काढणे योग्य की अयोग्य ह्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी डॉक्टर शारदा त्र्यंबके, राहणार मिरज, जिल्हा सांगली. आपण मला ओळखतच असाल. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, पाहिलं, लाईक केलं, शेअर केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. हा व्हिडिओ तुम्ही फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओमध्ये स्किप न करता कंटिन्यू पहा आणि आपल्याला काही शंका आली तर मला फोन करा. ह्या व्हिडिओचा महत्त्वाचा सब्जेक्ट आहे तो म्हणजे गर्भाशय काढणं योग्य आहे का अयोग्य. पहिलं, स्त्रियांच्या शरीरामध्ये महत्त्वाचं जननेंद्रिय म्हणजे गर्भाशय. गर्भाशय ज्या स्त्रीमध्ये व्यवस्थित असतं तिचं आरोग्य चांगलं असतं, परंतु काही कारणास्तव गर्भाशय हे काढावं लागतं. स्त्रियांच्या मनामध्ये भरपूर शंका येतात, गर्भाशय काढावं का न काढावं. पहिली गोष्ट, गर्भाशय काढणे ही एक महत्त्वाची आणि मोठी शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे गर्भाशय काढताना विचार करावा लागतो. परंतु काही कारणास्तव म्हणजे फार मोठे कारण असेल तर गर्भाशय काढावं. त्यातलं महत्त्वाचं कारण कोणतं? जर तुम्हाला गर्भाशयाचा कर्करोग झाला असेल, दुसरं फायब्रॉइड मोठ्या प्रमाणात असेल, तिसरं फार फार ट्रीटमेंट करूनही अंगावरचं खूप जात असेल, चौथं तुम्हाला एंडोमेट्रोसिस असेल, म्हणजे गर्भाशयाच्या आतील स्तराची पूर्ण वाढ होऊन गर्भाशयाच्या बाहेरही वाढ होते, त्यावेळेस तुम्हाला गर्भाशय काढावेच लागते. तिसरं, आता ह्या चार गोष्टी आपल्याला माहीत आहे. पाचवं महत्त्वाचे म्हणजे प्रॉलॅप्स. प्रॉलॅप्स म्हणजे काय? गर्भाशयाची पिशवी ही आपल्या योनीतून थोडी बाहेर येते, त्यावेळेस हे गर्भाशय काढावं लागतं. परंतु असे मोठे मोठे आजार असेल तर गर्भाशय काढावेच लागते. परंतु काही स्त्रिया क्षुल्लक कारणावरून गर्भाशय काढतात. त्यामुळे क्षुल्लक कारण कोणतं? जर पांढऱ्या अंगावरचं दात असेल, गर्भाशयाला इन्फेक्शन असेल किंवा 15-15 दिवसातून पाळी येत असेल. ज्यावेळेस आपलं मेनोपॉज येते त्यावेळेस आपल्याला 15-15 दिवसातून कधी कधी महिनाभर अंगावर जाते. अशा परिस्थितीमध्ये धीर धरून ट्रीटमेंट करावी, योग्य त्या डॉक्टरांकडे जाऊन त्यावर योग्य उपचार केल्यानंतर गर्भाशय काढण्याची आवश्यकता नसते. आता हे आतापर्यंत मी जे तुम्हाला सांगितले गर्भाशय का काढावे आणि का काढू नये, तर गर्भाशय जर आपण काढलं तर आपल्याला मुलं होणार नाही, कारण माता होण्यासाठी आपल्याला गर्भाशय लागतं.
<clears throat> परंतु काही स्त्रिया अगदी कमी वयामध्ये म्हणजे 25-30 वयामध्ये गर्भाशय काढतात. गर्भाशय काढल्यामुळे काय होणार तर तुमचे हाडं ठिसूळ होतात, हाडे कमकुवत होतात, मानसिक तणाव येतो, नैराश्य येतं. परंतु आपल्याला नैराश्य आल्यामुळे किंवा हार्मोन इनबॅलन्स झाल्यामुळे आपल्या जो आपला पती असतो, जो आपला बेड पार्टनर असतो, त्यावर संभोग करण्याची इच्छा निर्माण होत नाही. म्हणजे स्त्री ही कमकुवत होते. कारण जर तुम्ही गर्भाशय काढलं परंतु आपल्या शरीरामध्ये काही असे हार्मोन असतात ते तर सिक्रेट होणार. महत्त्वाचं हार्मोन म्हणजे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन. त्या हार्मोन नसल्यामुळे आपल्याला फार म्हणजे मानसिक टेन्शन येतं आणि गर्भाशयाची पोकळी ती पोकळ राहतं, पोट आपलं तसंच पोकळ राहतं. त्यामुळे तुम्ही गर्भाशय काढण्याची घाई करू नका. गर्भाशयाचं जर आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तुम्ही योग्य आहार घ्या, व्यायाम करा, योगासनं करा आणि व्हिटॅमिनयुक्त व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई किंवा असे मल्टीव्हिटॅमिन गोळ्या घ्या. गायनिक डॉक्टरांकडे जाऊ, माझ्यासारख्या डॉक्टरांकडे किंवा तुमचे नजदीक कोण डॉक्टर असतील त्यांच्याकडे ट्रीटमेंट करा. त्यांच्याकडून जर तुमची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली नाही, आता ह्या महिन्याभरामध्ये अशा लेडीज आल्यात माझ्याकडे, त्यांनी सोनोग्राफी केलेली आहे, त्याच्यामध्ये फॅटी लिव्हर आहे, गर्भाशयाला थोडी सूज आहे किंवा ते छोटे छोटे कारण आहेत, परंतु डॉक्टरांनी त्यांना गर्भाशय काढण्याचा सल्ला दिला आहे. आता त्या पेशंट किंवा ते लेडीज माझ्याकडे आल्या, मी त्यांना योग्य ती ट्रीटमेंट दिली. योग्य म्हणजे थोडी आयुर्वेदिक ट्रीटमेंट, थोडी फिजिओथेरपी, थोडे मल्टीव्हिटॅमिन, थोडं त्यांच्या ब्रेनमध्ये म्हणजे काही मानसिक टेन्शन पण असतं, त्याला मी व्यवस्थित काउन्सिलिंग केलं आणि त्यांना गर्भाशय काढण्यापासून वाचवलं. त्यामुळे स्त्रिया माझ्याबद्दल त्यांना माया वाटली किंवा चांगल्या वाटल्या आणि त्या स्वतः म्हणाल्या, मॅडम हा एक यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ टाका, कारण अशा बहुतेक स्त्रिया आहेत त्यांनी लहान वयामध्ये गर्भाशय काढून स्वतःच्या शरीराचं नुकसान केलेलं आहे. त्यामुळे माता भगिनींनो, माझ्या मैत्रिणींनो, कधीही घाईघाईने जाऊ नका, गर्भाशय काढू नका, योग्य त्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि गर्भाशय वाचवा. गर्भाशय वाचवण्यामुळे तुम्हाला हॉर्मोन व्यवस्थित सिक्रेट होणार, तुमची तब्येत चांगली राहणार. काही पेशंट किंवा काही माता गर्भाशय काढल्यामुळे कायमच्या अधू झालेल्या आहेत, म्हणजे त्यांचे गुडघे दुखतात, कंबर दुखतात आणि मानसिक टेन्शन येतं. त्यांचे नवरा किंवा कोण इतर त्यांचा जो बेड पार्टनर असतो त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे स्त्रियांनो, माझ्या मैत्रिणींनो, महत्त्वाचा अवयव आहे तो गर्भाशय. त्यामुळे गर्भाशयाची काळजी घ्या, योगासनं करा, व्यायाम करा, आणि रोज 2 तास चाला आणि व्हिटॅमिनयुक्त आहार घ्या, पुरेशी झोप घ्या, मित्र मैत्रिणी यांच्याशी बोला, ते तुमच्या मनामध्ये जे असेल ते आमच्यासारख्या डॉक्टरांना सांगा आणि आपल्या गर्भाशयाचं संरक्षण करा. ह्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करा, कमेंट करा किंवा फोन करा. तुमच्या गर्भाशय वाचवण्यासाठी मी 100% प्रयत्न करेल. कोणत्याही डॉक्टरांकडे, जे मोठे मोठे डॉक्टर असतात ते हॉस्पिटलमध्ये थोडा जरी त्रास झाला तर तुमचं गर्भाशय काढतात आणि गर्भाशय काढल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर त्याच्या यातना भोगाव्या लागतात. म्हणून मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ का केला, फक्त तुमचं गर्भाशय वाचवण्यासाठी. तरीही आपल्याला काही शंका असेल तर मला फोन करा आणि पुढचा व्हिडिओ मी करत आहे. तुमच्या गर्भाशयाला पांढऱ्या अंगावर जात असेल, लाल अंगावर जात असेल किंवा पाळी 15-15 दिवसाला येत असेल तर त्याविषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ माझा लवकर येत आहे, तो पहा आणि त्यावर मी ट्रीटमेंटही तुम्हाला सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये थोडेफार मी उपचार सांगितलेले आहेत, पण ह्या उपचाराने जर फरक पडला नाही तर आपल्याकडे आल्यानंतर मी तुम्हाला फिजिओथेरपी, काही काढे, काही गोळ्या, काही हॉर्मोनचे इंजेक्शन देऊन आपली ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या मैत्रिणींनो, माझ्या मातांनो, मला शेवटचं एकच सांगायचं तुम्हाला, तुम्ही गर्भाशय काढू नका. गर्भाशय काढल्यामुळे तुमचं कायमचं मातृत्व हरवेल, कारण तुम्हाला मूल होणार नाही. आणि गर्भाशय काढल्यामुळे तुमचे हाडे कमकुवत होणार, मानसिक टेन्शन येणार. आता हे लक्षात ठेवा तुम्ही, मी काय सांगितले तुम्हाला, गर्भाशय अजिबात काढू नका, त्यावर ट्रीटमेंट आहे. त्यामुळे आपण ट्रीटमेंट केल्यानंतर तुमचं गर्भाशय वाचू शकतं. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, त्र्यंबके मॅडमनी आपल्याला काय सांगितलं आहे, गर्भाशय काढायचं नाही. भलं 2 महिने, 3 महिने, 6 महिने, वर्षभर लागू द्या, परंतु आपण त्यावर उपचार करू आणि त्या उपचारावर खर्चही जास्त येत नाही. त्यावर साध्या गोळ्या, हार्मोनच्या गोळ्या, इंजेक्शन, आयुर्वेदिक काढे आणि सलाईन वगैरे असे साधे साधे उपचार केले तरी तुमचं गर्भाशय वाचू शकतं. तरुण वयाच्या मुलींना मातृत्व प्राप्त होऊ शकतं आणि ज्या वयस्कर झालेल्या आहेत त्यांचे हाडं कमकुवत होणार नाही, हाडे दुखणार नाही, झोप रात्री व्यवस्थित होईल आणि तुमचं स्त्रीत्व टिकून राहील. गर्भाशय म्हणजे स्त्री, त्यामुळे गर्भाशय हा फार महत्त्वाचा अवयव आहे, तो काढू नका, एवढंच लक्षात ठेवा. आणि माझ्या भेटीला आपल्या दवाखान्यामध्ये आल्यास मला फार आनंद होईल. हे व्हिडिओ बनण्यासाठी मला फार आनंद होत आहे, कारण माझ्याकडे जी माहिती आहे ते तुम्हाला मी 8 मिनिटांमध्ये सांगत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आता जो मी पुढील व्हिडिओ करणार आहे तोही तुम्ही असाच पहा आणि काही केलं तुमच्या काही शंका असेल तर मला फोन करा.
पुन्हा आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांमध्ये कोणकोणते हॉर्मोन असतात ते पाहणार आणि कोणते हॉर्मोन जास्त झाले, कोणते हॉर्मोन कमी झाले तर स्त्रीच्या शरीरावर काय परिणाम होतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, बाय, नमस्कार.